सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील भीषण अपघातात तिघांचा मृत्यू, दहा जखमी. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग तालुक्यातील अणदूरजवळ आज सकाळी एक भीषण अपघात झाला. अज्ञात चारचाकी वाहनानं क्रुझर जीपला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं जीपचा ताबा सुटून ती रस्त्याच्या कडेला पलटी झाली. धडकेचा जोर इतका प्रचंड होता की क्रुझरचं टायर फुटून वाहन चक्काचूर झाले. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून आठ ते दहा जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीनं सोलापूरच्या शासकीय सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिथं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातातील सर्व प्रवासी सोलापुरातील उळेगावचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेची बातमी गावात पोहोचताच नातेवाईक आणि नागरिकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली असून वातावरण हळहळून गेलं आहे. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीमध्ये करण्यात आली असून अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस अधिक तपास करत आहेत.